राम राम मंडळी, आता तुम्ही विचारात पडला असाल की तू रेडी होऊन कुठे चालला, तर मी चाललो नांदुऱ्याला. तर नांदुऱ्याला जायचं कारण एवढंच आहे की नानीचं जे डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, तर नानीला आठ दिवसातून चेकअप करायचं असते. तर मग निघालो बा आम्ही नांदुरा जाण्यासाठी. तर डायरेक्ट आलो आम्ही नांदुरा. नांदुरा आल्यानंतर माहीत झालं की मोठ्या मारुतीच्या जोडच आहे बा दवाखान्यात. मग गाडी पार्किंग वगैरे लावल्यानंतर आलो बा आत. आत आल्यानंतर काय काही एवढी गर्दी होती की काय सांगा मग. आणि एकला बसू बसू एवढा बोर होत जाऊ की काय सांगा. आणि तितक्यात लक्ष गेलं इकडे, अरे इथे जाताचा दवाखाना तर नाही, तर चला म्हटलं चेकअप करून घेऊ. मग मी पण चेकअप वगैरे केला. ते म्हणत एक्सरे काढून येतात लोक, इथे सांगितलं जात नाही. म्हटलं बरं येईन बा दुसऱ्या बारीनं. आणि तितक्यातच माहीत झालं की याच्या वरतीच तर आहे बा स्वामीनारायणजीचं मंदिर. मग मंदिर असल्यावर आपण दर्शन नाही करू असं होणार का? दर्शन वगैरे केलं तर स्वामीनारायणजीचं एकदम सुंदर असं मंदिर आहे की काय सांगू. आणि मामाचा फोन आला कुठे आहेस म्हणे, म्हटलं वरतीच होता. लय म्हणे झालं आपलं काम, जाऊ आता घरी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तब तक के लिए जय हिंद, जय महाराष्ट्र.